तुम्ही सांगणार तो निर्णय घेणार. या मंचावरच्या उपस्थित अनेक लोकांनी त्यांच्या व्यथा मांडल्या, त्यांच्याबरोबर असलेले आत्ताचे प्रसंग सांगितले, सरपंचांनी त्यांची खरी परिस्थिती सांगितली, युवराज भाऊंनी खरं सांगितलं. आणि त्याच्यानुसार जर आम्हाला या राजकीय क्षेत्रामध्ये काम करायचं असेल तर जनतेच्या बरोबर राहायला पाहिजे, जनतेच्या मनाची आपण राखण केली पाहिजे, जनता देईल तो आदेश आपण स्वीकारला पाहिजे. आणि म्हणून आम्ही खरं म्हणजे या सभेचे इथं आयोजन केलेलं आहे. आम्ही कुठल्या पक्षाबरोबर राहिलं पाहिजे, हात वर करून तुम्ही सांगा, तुम्ही सांगणार तो निर्णय आम्ही घेणार. मी आपल्याला विनंती करतो की तुम्ही सर्वांनी एकमताने सांगा आम्ही काय निर्णय घ्यायचा. दोघं हात वर करून सांगा.
कारण कळतं, इथले लोक कळतात, यांच्या भावना कळतात आम्हाला. आणि म्हणून मुन्ना दादांनी जेव्हा हात वर करून विचारलं आपल्याला सर्वांना की नक्की काय केलं पाहिजे, आणि आपला कौल आम्ही सुद्धा मान्य करू. आपण सांगितलेलं आहे की यावेळी चंदूभैयाचा डायलॉग आहे आपला, नितीन चौधरी किधर गया? हात वर करून सांगितलं, ते शेरच्या रूपात सांगतो, चंदूभैयाचा जुना शेर आहे तो, कि कहते नहीं जुबान से कि दिल बेकरार है, कहते नहीं जुबान से कि दिल बेकरार है, आपकी नजरें बता रही है कि आपको पंजे से प्यार है.
लोकांनी सरपंचांची आजची परिस्थिती आहे, हा सरपंचांचा सन्मान आहे. आणि म्हणून प्रत्येक गावातल्या सरपंचाला माझं आव्हान आहे, जागे व्हा आणि तुम्ही हे तुमच्या गावामध्ये येणाऱ्या लोकांना धडा शिकवा. खरं म्हणजे ही निवडणूक पक्षाची नाही, ही निवडणूक मी तर सांगेल की या जिल्ह्यामधला कार्यकर्ता जर जिवंत ठेवायचा असेल, ठेकेदारी नष्ट करायची असेल तर आपल्या गावागावातील कार्यकर्त्याला जागं व्हावं लागेल, कार्यकर्त्याला मान ताट करून उभं राहावं लागेल, गावामध्ये घुसण्यापासून यांना बंदी करावी लागेल. तेव्हा तुमची ताकद दिसेल, गावातल्या कार्यकर्त्याला मान मिळेल. नाही तर पुढच्या वेळेस हे असेच ठेकेदार तुम्हाला लाथा मारतील, कारण तुमचे मत विकत भेटतील म्हणून त्यांना माहिती आहे. परंतु तुम्हाला जर तुम्ही एक सन्मान तुमचा सरपंचाचा, लोकप्रतिनिधीचा ठेवायचा असेल, तुम्हाला जर कार्यकर्ता जीवन ठेवायचा असेल तर ही कार्यकर्त्याची लढाई. नाही तर पुढे काय आहे, कार्यकर्त्याला कुणी विचारणार नाही, सरपंचाला कुणी पाणी पाजणार नाही, 10 ठेकेदार धरले का संपला तालुका. चालेल का तुम्हाला? आवाज चालेल का? काय निर्णय घेणार?
तर त्याच्यासाठी तुम्ही कोणाला मत द्या, तुम्ही काय करा, परंतु तुम्हाला तुमच्यासाठी स्वतःसाठी लढायचं आहे, तुमच्या स्वतःसाठी तुम्हाला पुढे यायचं आहे. आणि तुम्ही आम्हाला जो आदेश दिला म्हणून मी ही भूमिका नंतर मांडली. तुम्ही आम्हाला दुसरा आदेश दिला असता तर कदाचित मी खाली बसून गेलो असतो, कारण तो मनाविरुद्धचा निर्णय होता. पण तुम्ही जो आदेश दिला काँग्रेसला मदत करण्यासाठीचा, म्हणून मी माझ्या भावना थोड्या मोकळ्या केल्या. आणि ही परिस्थिती आपल्या सर्वांना खरं म्हणजे येत्या काळामध्ये दाखवायची आहे. आता आम्ही पण उद्यापासून कामाला लागू आणि आम्ही लढतो तर त्यांना माहिती आहे, डॉक्टर गावितांना माहिती आहे, जिल्ह्यातला एकच माणूस 4 वाजेपर्यंत जातो, तो मुन्ना राऊळ आहे. त्यांनी मला निवडणुकीच्या काळामध्ये कधी फोन केला तर 4 वाजेपर्यंत जागी सापडणारा, 5 वाजेपर्यंत जागी सापडणारा फक्त मीच होतो. त्यांना माहिती मी कसं काम करतो. म्हणून तुम्ही आम्हाला आदेश दिला, परंतु मग आम्ही तुमच्या गावामध्ये येऊ तेव्हा लपायचं नाही मग, कारण आम्ही तुमच्या निर्णयामुळे पुढे आलेलो आहोत. तुम्ही सांगितलं त्याच्यामुळे आलेलो आहे. त्या वनिताताईंनी सांगितलं धनशक्ती, कारण तुमच्याच गावाच्या विकास कामामधनं पैसे गोळा झालेले आहेत आणि ते पैसे गोळा करण्यासाठी सामान्य कार्यकर्त्याला, सामान्य मतदाराला विकत घेण्यासाठी ते प्रयत्न होते. परंतु तुम्ही काय कांदे बटाटे टमाटे नाहीये, आम्हाला माहिती आहे. कारण मी ह्या नंदुरबार या शहादा तालुक्यातल्या 3 मतदारसंघातून निवडून आलेलो आहे, ते बी वेगवेगळे, तोरखेडा, वडाळी, तोरखेडा, ब्राह्मणपुरी आणि सुलतानपूरमध्ये. माझ्या विरुद्ध अनेक वेळा आदिवासी भागामध्ये पैशाचा जास्त वापर केला गेला, परंतु मला माहिती आहे लोक किती इमानदार आहेत, पैशासमोर झुकत नाही लोक. आणि म्हणून त्याचं पण आता तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळं पैशासमोर झुकू नका मित्रांनो. तुम्ही आम्हाला आदेश दिला आहे तर तुम्हाला पण आमच्या मागे उभं राहावं लागेल, नाही तर तुम्हाला उद्या कुणी काही येऊन सांगेल तुम्ही तोंड लपत बसायचं नाही. बसावणार येणार का आमच्या सोबत? हात वर करून सांगा, जोरात सांगा.
उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या विनंतीला मान देऊन पत्रकार बांधव सुद्धा इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत, आपले सुद्धा मी सर्वप्रथम मनापासून आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. मागच्या अनेक दिवसापासून या जिल्ह्यातील किंवा लोकसभा क्षेत्रातील अनेक राजकीय नेते आपापली भूमिका जाहीर करतायत. 2014 मध्ये, 2019 मध्ये देखील अशी परिस्थिती निर्माण झाली होती.
आणि निर्णय घेत असताना आपण काय केलं पाहिजे, प्रत्येकाने आपापली भूमिका जाहीर केली, परंतु मी आणि मुन्ना दादा त्यांनी मगाशी सगळ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. एकेकाळी आम्ही सुद्धा प्रतिस्पर्धी होतो. 2019 ची निवडणूक मला अतिशय चांगल्या पद्धतीने आठवते, जेव्हा सर्व दिग्गज नेते एका साईडला होते, सर्वजण विरोधात होते, तिकीट कापण्यासाठी दिल्लीपर्यंत चकरा मारत होते, तेव्हा डॉक्टर गावित साहेब तुम्ही सुद्धा साक्षीदार आहेत आणि जबाबदारीने बोलतो, ही ना त्यांच्या तिकिटासाठी जर कधी तन मन धनाने जर कधी कोणी लढले असो तर ते आम्ही दोघं जण आहोत इथं बसले. परंतु दुर्दैवाने सर्वच सत्ता एका घरामध्ये गेली, तर कदाचित त्यांच्या मनामध्ये असा समज झाला की या जिल्ह्याला आमच्याशिवाय पर्याय नाही, सर्वसामान्य कार्यकर्त्याची आम्हाला गरज नाही, आणि म्हणून सर्वांनी सहजरित्या आमच्याकडे दुर्लक्ष केलं. आम्ही मागच्या 15 दिवसापासून, महिन्याभरापासून मंथन करतोय, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचतोय की नक्की आपण भूमिका काय घेतली पाहिजे. अनेक आमचे समर्थक आहेत, हे भारतीय जनता पक्षातले आहेत, काँग्रेसमधले आहेत, राष्ट्रवादीमधले आहेत, शिवसेनेमधले आहेत. आणि म्हणून आम्ही म्हटलं की आमचा जो सर्व बेस आहे, आमच्या मागे कोणी नेता जरी नसला तरी सर्व पक्षीय लोक आहेत ज्यांनी आम्हाला चांगल्या वाईट दिवसामध्ये आमची साथ सोबत ठेवली.